साक्री जिल्हा धुळे जिल्हा परिषद अंतर्गत अनुसूचित पेसा क्षेत्रातील कंत्राटी पदभरती रद्द करून आदिवासी समाजाच्या बारा हजार पाचशे पदांची भरती करण्यात यावी यासह इतर मागण्यांसाठी आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने आज शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दोन तासाहून अधिक काळ सुरू असलेल्या या आंदोलनामुळे महामार्गावर पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या. आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने दिनांक सतरा ऑगस्ट रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन दिले होते. तसेच शासनाने दखल न घेतल्यास दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी रास्ता रोको करण्यात येईल असा इशाराही दिला. त्यानुसार आज समितीचे अध्यक्ष सुरेश पवार यांच्या नेतृत्वात साक्री तालुक्यातील आदिवासी पेसा संघर्ष समितीच्या वतीने शेवाळी फाट्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी जितेंद्र गुरव, साक्री.
आणलेलं आहे स्टेट गव्हर्नमेंटने. या संदर्भातलं आंदोलनाचं तिथून जो वनवा पेटलेला आहे त्याची ठिणगी साक्री तालुक्यात पडलेली आहे आणि साक्री तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरती आज साक्री तालुक्यातील संपूर्ण आदिवासी समाज पेसा संघर्ष समितीच्या वतीने या नॅशनल हायवेवर चक्का जाम केलेले आहे. या आंदोलकांचं सर्वांचं म्हणणं असं आहे की आदिवासी संविधानमध्ये जो अनुसूचित क्षेत्र दिले गेलेले आहेत, पाचवी अनुसूची आणि सहावी अनुसूची, हे फक्त संविधानच्या पुस्तकातच आहे, धरातलवर त्याची अंमलबजावणी होत नाही. म्हणूनच या पेसा क्षेत्रामध्ये जे सतरा प्रकारचे सतरा संवर्ग जे पद निर्माण झालेले आहेत याची अंमलबजावणी गेल्या बारा वर्षापासून महाराष्ट्रात झालेली नाही आणि ती अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, आदिवासी तरुणांना शासकीय नोकऱ्यांमध्ये समाविष्ट करून घ्यावं त्यांच्या आदिवासी क्षेत्रामध्ये, ही प्रमुख मागणी घेऊन आणि त्याच्यासोबत अनुसूचित क्षेत्रातले जेवढे कायद्यांची जी अंमलबजावणी ती प्र-, प्रख्यान प्रभावीपणे व्हावी या उद्देशाने आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या ठिकाणी साक्री साक्री आणि शेवाळी फाट्याजवळ हा चक्का जाम केलेला आहे. या आंदोलकाच्या या आंदोलनाच्या वतीने स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा आम्ही लक्ष वेधू इच्छितो. जर का आदिवासींचे न्याय हक्क संविधानाच्या नुसार अंमलबजावणी नाही होत असेल तर स्टेट गव्हर्नमेंटचं आम्ही